सध्या पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे मुई या गावामध्ये सौ.कल्पनाताई पाटील या कुरुळी आळंदी जिल्हा परिषद गटामधून निवडणूक लढवत आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. ताई, तुम्ही या गटामधून निवडणूक लढवत आहे, तुम्ही लोकांसमोर जाताना कोणता विषय घेऊन जात आहे?
नमस्ते, जय श्रीराम. मी कल्पना पाटील गवारे, माजी सभापती. आता मी कुरुळी ग्रामीणमध्ये निवडणूक लढवित आहे. माझं कमळ आहे चिन्ह आणि मी पंचायत समितीमार्फत महिलांच्या आर्थिक गरजा आणि शेतकऱ्यांची जी काही कामं असेल ते मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपले देशाचे पंतप्रधान तसंच महाराष्ट्राचे देवेंद्र लाडक्या बहिणीचे भाऊ तसेच महेशदादा असतील, रामशेठ गावडे असतील यांच्या माध्यमातून मी अनेकशी कामं केलेली आहे. आणि माझं चिन्ह आहे कमळ. आणि सर्व मतदारांना मी हे सांगू इच्छिते की माझ्या मतदार रूपी मला निवडून द्या. कुरुळी आळंदी ग्रामीणमधील मला निवडून दिल्याच्या नंतर मी जे आर्थिक काही गटर लाईन असतील, रस्ते असतील, घनकचरा असतील, अनेक सुविधा असतील ते मी सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करीन.
ताई, या गटामधून तुम्ही निवडणूक लढत आहे, या गटामधील मुख्य समस्या कोणत्या आहेत?
रस्ते, घनकचरा, पाणी, गटर लाईन. आणि
तुमचं या गटामध्ये निवडणूक लढवताना तुमचं विजन काय आहे?
मला निवडून दिल्याच्या नंतर जे काही समस्या आहे, गटर लाईन असेल, रस्ते असतील, घनकचरा असेल, ट्रॉफिकची समस्या असेल, इतर काही समस्या.
दादा, तुम्ही काय सांगणार, तुमचं काय मत आहे?
नमस्कार, माझं नाव पाटील बुवा ज्ञानोबा गवारे. मी मुईगावचा माजी सरपंच. गेले 20 वर्ष मुईगावचं सरपंच पद आणि ग्रामपंचायत माध्यमातून काम केले. त्यानंतर माझ्या पत्नीला 2012 मध्ये पंचायत समितीमध्ये निवडून आल्यानंतर सभापती झाले आणि त्या माध्यमातून आम्ही मोईगावामध्ये नव्हे तर अख्ख्या तालुक्यामध्ये अतिशय सभापती असताना चांगली कामं केलेली आहेत. म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय दमदार आमदार महेशदादा लांडगे साहेब असतील, जिल्हा अध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदीपदादा कंद असतील, विशेष निमंत्रित सदस्य रामशेठ गावडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुरुळी आळंदी जिल्हा परिषद गटाची निवडणूक लढवित आहे आणि आमचा विजय निश्चित आहे. कारण पहिल्यापासून ही माझी धर्मपत्नी, हिला समाजसेवेची आवड आहे आणि ते करत असताना त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी की पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, राज्याच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. म्हणून आम्ही सांगतो की आम्हाला माझी पत्नीला जर निवडून दिलं तर सर्व भागाचा, सर्व समाजाला बरोबर घेऊन विकास करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे, वचनबद्ध आहे. म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या 5 तारखेला कमळासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करावा, हीच या ठिकाणी लोकांना आग्रहाची विनंती करतो.